गणेश चतुर्थीची सगळ्यां खूप खूप शुभेच्छा आयज आमच्या पेडण्या भागां तसेच आमच्या पेडण्या तालुक्याचे आज सगळ्यां खूप खूप शुभेच्छा दिशेच आमच्या गोयभरा लोकांना आईज आमच्या गणेश चतुर्थीची खूप खूप शुभेच्छा सगळ्यांची चवथ बऱ्यान बरी जाऊची ही जे लास्ट इयर झाले ते जेवण बरी जाऊची ही चवथ बरी करची आणि बरी जाऊची जे सगळ्यांना बरे जेवण भलायकी दिवची आणि बरे हॅल्थ दिवचे सगळ्यां आणि तसेच सगळ्यांची चवथ बरी असे हे मागता इतकंच सांगतात माहिती दोन उत्तर सोपं थँक्यू पहिल्यापासून पूर्व म्हाका दिसता ही आमची चौथी पाचवी पिढी असंभर दोनशे पासून आमच्या ह्या कुमारी गणपती म्हणून प्रसिद्ध असा आणि कुमारी गणपती वेगळे तरेन आमचे हा पेडण्या जी गणपतीची शाळा आुंभारवाड्या म्हणजे कुंभार कुंभार समाजाचे ते पहिल्यापासून म्हणजे आमचे वडील असले वडिलांचे आजोबा असले त्या पद्धतीन पहिल्यापासून त्यांच्याकडे ही चालू असता आणि ह्याच जो कुमारी गणपती आमक पूजना पडता दर वर्षा अशीच मूर्ती असता की दर दरवर्षी वेगळ्या वेगळ्या पद्धतीची ही झादलूच आम्ही शकना ही आमका केव्हाच आमका बदलू फवना ही मुर्ती अशाच पद्धतीने आणि अशाच कलरची असता आणि जास्तीत जास्त ह्या वाड्यात जे आमचे ब्राह्मण समाजाचे जे लोक असतात ब्राह्मण सारस्वत सारस्वत ब्राह्मण प्रत्येक घरात ह्याच पद्धतीचं कुमार गणपती गेलो आणि त्याच्या फाटल्यान जे डेकोरेशन तुमका दिसता जे पेंटिंग दिसता हे पेंटिंग सुद्धा खूप जुने असतात अशेच पेंटिंग तुम्ही करतात की वेगळ्या वेगळ्या दरवर्षी बदलतात जो भाग आता तो ह्याच पद्धतीने जसं देवळाची देवळाच्या फाटल्यान जसं आराखडा असतात त्याच पद्धतीने पहिलं तो कोरीव काम केलेलं असतात त्याचे आम्ही ऑइल पेंट फक्त कलर त्याचं चेंज असतो आधीपासून आम्ही आमचे जे वडील असले त्याच्यानंतर मोठं भाऊ असलो त्यांच्यानी ही पद्धत न बदल कशी नसा कफाळू हां हो जो चौरंग म्हणतात कफाळू म्हणतात त्या चफाळ्याची चोख पाय जे साधारण कमीत कमी सात सत्तर वर्षा धंदाली आसतली आणि ते चव्हा तशीच दंदाली असा आणि कांयच बदलूंक ना जो पूर्ण भाग असा फक्त आम्ही तिथे रंग मारला त्याच पद्दतीन आमी तुम्ही जो गणपती जो आता तुम्ही पूजन करता ते तुमचे दीड दीस पाच दीस सात दीस नऊ दीस अशा पद्धतीचे किती असतात आज दिवसा गणपती हायटा आणि आमची दुसऱ्या दिवसा हरताळची हरताळची पूजा करता म्हणजे आमचा एक दिस आयुक्त पडतं आणि आमचं सरासरी दीड दिसत आम्ही दवरतो म्हणजे आतापर्यंत गेली चार पिढी आहे म्हटल्या आता तुम्ही दीड दिसाचाच घडत दिसत म्हटली आमची एक आंघोळ असते की मला दिसता आम्ही एक पंधरा सोळा वर्षाने पाच दिस आम्ही दवरतो आता त्या त्याच्या त्याच्यानंतर ना ओके ह्या चतुर्थीचं सण हो संपूर्ण गोव्यात महाराष्ट्रात देशभरात मोठ्या प्रमाणात साजरं जातं ह्या सणानिमित्त गोयकार विशेष करून खोय असले मुंबई पुण्याक दिल्ली सडच पण भे परदेशात सुद्धा असले जे खेळतात आणि त्यामुळे सगळ्या गोमंतकीय आणि सगळ्या जनतेक सगळ्या हो सण सुखाचं समृद्धीचो भरभराटीचं जावचो सगळ्यां बरी सद्वासना सद्बुद्धी भगवंतां दिवची आणि सगळ्यांची मनोकामना पूर्ण करते सगळ्या गोमंतकीय परत एक गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या